ठीक आहे, त्याचं अर्ध सत्य सांगून तिथंही संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला. तुझे चार पाच लोक तिथं आले, माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब होतंय, मराठा ओबीसी वाद लागतोय. ठीक आहे, ते जी आरला विरोध करायला आले ते, म्हणून मी त्या सभेला विरोध करत होतो. परंतु काही घडामोडी घडल्या, कोर्टातला निर्णय आम्हाला वेळेत आला नाही, राज्यपालांकडला आला नाही, म्हणून आम्ही तिथं माघार घ्यायचं ठरवलं. तुझ्या म्हणण्यावर किंवा तुझ्या ह्याच्यावर केलं नाही, पण तुझे लोक आले आणि सांगितलं, काही चार लोक समाजातलेही आले, त्यांनी सांगितलं बाबा हे मराठा ओबीसी आपल्या जिल्ह्यात खूप टोकाला होतंय, त्याच्यामुळं तुम्ही काय करू नका, त्या सभेत करू नका. पण तिथं जे तू तू आणि तुझ्या लोकांनी सांगितलं आणि मला जी माहिती मिळाली त्यानुसार तिथं सुतळी बॉम्ब टाकून तिथं मला बॉम्बस्फोटाच्या कटात अडकवायचा प्रयत्न कुणाचा होता, कुणी केला होता, हे त्यांनी उत्तर द्यावं. तिथं भुजबळसुद्धा बोललेत की सुतळी बॉम्ब घेऊन येणार आहेत लोक, मग हे तुम्हीच तुमच्या जवळचे लोक तिथं जाणार, सुतळी बॉम्ब टाकणार आणि मला त्यात अडकवायचं, असा प्रयत्न कुणी केला याचं सुद्धा या मित्र म्हणणाऱ्याने उत्तर द्यावं. मी फोन केला, पण कधी केला ते लोक सगळे म्हणत होते आमच्या फोनहून एक मिनटं बोला, ते येणार आहेत, ओबीसीचा ना आमचा वाद नको आपल्याला जिल्ह्यात, तुमच्याही सभा आहेत आमच्याही सभा आहेत, तुम्ही जर आज तिथं गोंधळ केला तर आमच्या लोक तुमच्या सभेत गोंधळ करतील आणि हा वाद कुठंतरी थांबला पाहिजे असं प्रतिष्ठित चार लोक म्हणल्यामुळं ते फोन लावत होते. त्याच्यापेक्षा मी फोन लावला माझ्या फोनहून, कारण त्याच्या फोनहून रेकॉर्डिंग करण्यापेक्षा म्हणलं माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंग झाली बरी. मी फोन लावला, पण मी काय त्याला तुझ्यामुळं माघार घेतोय किंवा असलं काही सांगितलेलं नाही. पण मग तिथंही संभ्रम करायचा. मी फक्त मनोजदादाची त्यावेळची भूमिका, मराठा समाजाची भूमिका आणि कोर्टातले निर्णय वेळेवर झाले नाही त्या गोष्टीमुळं आम्ही तिथं माघार घेतली.